नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. एक <clears throat> ट्विटरवर व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये एक ॲक्टर आहे आणि तो म्हणतोय, आपको सोचा आपको याद दिला दूँ, सोचा आपको याद दिला दूँ. आणि तो भाजपच्या काळामध्ये कुठलेही अतिरेकी हल्ले झाले नाहीत आणि काँग्रेसच्या काळात खूप अतिरेकी हल्ले झाले असा तो सांगतो. हा व्हिडिओ बघा.
कांग्रेस के 10 साल की सरकार में 53 आतंकवादी हमले हुए हमारे परिवारों पर और मोदी सरकार के 10 सालों में एक भी नहीं. मैंने सोचा आपको याद दिला दूं. हां, और एक और बात, इन हमलों के पीछे किसका हाथ था? और 14 में जब ये हाथ हटा तो हर हमला बंद. सोचा आपको याद दिला दूं.
तुम्ही हे बघितलं म्हणजे काँग्रेसची बदनामी अजून 10 वर्ष झाले तरी तीच वापरली जाते इलेक्शनसाठी आणि भाजप कसं चांगलं आहे सांगितलं जातं आहे, परंतु साफ खोटं सांगितलं जातं आहे. 2014च्या आधी या इलेक्शन्सच्या ॲड ज्या यायच्या अच्छे दिनाच्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टर्स यायचे आणि ते आपल्याला सांगायचे की आता मोदीजी येणार आहेत तर अच्छे दिन येणार आहेत आणि हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. अबला पे मार, भ्रष्टाचार, बेरोजगारी, सगळं जे महागाई, हे सगळ्यावर त्या ॲड आपण बघितल्याच, ते आता सगळे गायब झाले. आता हे नव्याने आणले, उतरवले त्यांनी ॲक्टर आणि ते सांगतायत की मोदीजी जेव्हा प्रधानमंत्री झाले त्या 10 वर्षामध्ये अतिरेकी हल्ले झालेले नाहीत. आता खरं म्हणजे असल्या ॲड देताना या पक्षाला, भारतीय जनता पक्षाला लाज वाटली पाहिजे. एवढे बेशरम आहेत हे. जर हे शहीद झाले नाहीत, कोणीच हल्ले झाले नाहीत, तर पुलवामा काय पाकिस्तानमध्ये आहे का? उरी काय पाकिस्तानमध्ये आहे का? पठाणकोट पाकिस्तानमध्ये आहे का? चेन्नई पाकिस्तानमध्ये आहे का? इथले अतिरेकी हल्ले हल्ले नाहीत. मणिपूरमध्ये जो अतिरेक सुरू आहे, तिथे जे आर्मीवर गोळीबार केला जातो आहे, तिथल्या लोकांवर गोळीबार केला जातो आहे, ते अतिरेक नाही आहे का? या कोणत्या याच्यामध्ये प्रकारामध्ये मोडणार आहेत मग हे? मित्रांनो, as soon as Narendra Modi prime minister झाले, मे 2014पासून रेग्युलर हल्ले, अतिरेकाचे हल्ले देशामध्ये होत आहेत. आता मीडिया त्याला किती तेलमीठ लावून सांगतो की सांगतच नाही, हा भाग वेगळा आहे. आणि काही अतिरेकी हल्ले तर असे झालेत की ज्याची मीडियाला ऑलरेडी कल्पना होती. अर्णव गोस्वामीच्या व्हॉट्सअपच्या चॅटवरून हे महाराष्ट्र सरकारने काढलं होतं, त्याला जेलमध्ये देखील टाकलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टाने त्याला दुसऱ्याच दिवशी बाहेर काढला. हा वेगळा मुद्दा आहे. म्हणजे असे देखील काही अतिरेकी हल्ले आणि काही आर्मीचे ऑपरेशन्स झाले की ज्याची कल्पना आधी मीडियाला होती की हे होणार आहे आणि आपल्याला याचा प्रोपगंडा करायचा आहे. 2019च्या इलेक्शनच्या आधी हे झालेलं आहे.
बँगलोरमध्ये मोठा स्फोट 28 डिसेंबर 2014ला झाला. जम्मूमध्ये 2015ला झाला. मणिपूरमध्ये 2015ला मोठा हल्ला झाला 4 जूनला. गुरदासपूरला अतिरेकी हल्ला झाला. पठाणकोटला जान 2016मध्ये हल्ला झाला. पंपोर अटॅक जून 2016, कोकराझर शूटिंग ऑगस्ट 2017, उरी सप्टेंबर 2016, बारामुल्लामध्ये 3 ऑक्टोबर 2016, हंडवारा अटॅक 2016, नागरोटा आर्मी बेसवर अटॅक झाला 2016 नोव्हेंबरमध्ये, सुकमा अटॅक झाला 2017 एप्रिलमध्ये, भोपाल उज्जैन पॅसेंजर ट्रेनवर बॉम्बिंग झालं 2017 18मध्ये, 17मध्ये, अमरनाथच्या यात्रेवर हल्ला झाला 2017मध्ये, सुंजुवान अटॅक 2018, पुन्हा सुकमा अटॅक 2018, पुलवामाचा अटॅक ज्या दिवशी नरेंद्र मोदी जिम कॉर्बेटमध्ये शूटिंग करत होते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, 40 जवान शहीद झाले आणि नरेंद्र मोदी जिम कॉर्बेटमध्ये शूटिंग करत होते. आणि इतकं तकलादू कारण मोदींनी सांगितलं होतं की मला मेसेज मिळाला नाही. असं शक्य आहे का की शूटिंग चाललेलं आहे, झेड सिक्युरिटीमध्ये तिथे माणूस आहे, हॉटलाईन जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये पोचणारे हॉटलाईन वायरलेस त्यांच्याकडे आहेत आणि त्यांना संध्याकाळी 7 वाजेपर्यंत समजलं नाही? लक्षात ठेवा. आणि मग ते त्यानंतर जे मुलं मलिक आहेत, सत्यपाल मलिक, यांना सांगतात फोनवरून की कुठं काही बोलू नकोस. आणि मग सत्यपाल मलिक म्हणतात की मुझे ऐसी आशंका हुई की ये कुछ अच्छा करेंगे, लेकिन इन्होंने सारा इलेक्शन में इसका इस्तेमाल करने के लिए प्रोपोगंडा चलाया. हे लक्षात घ्या. म्हणजे त्यांच्या काळात बॉम्ब हल्ले जे झाले, जे अतिरेकी हल्ले झाले, त्याचंसुद्धा राजकारण त्यांनी केलेलं आहे. Jammu bus stand grenade blast 2019, Dantewada attack 2019, Gadchiroli Naxal bombing 2019, काश्मीरमध्ये परत जून 19ला बॉम्ब ब्लास्ट झाला, आसाममध्ये 2020ला झाला Srinagar terror attack 2020, Hailakandi Assam twin bomb blast 2021, Sukma Bijapur attack 2021, Jammu drone attack 2021, Bandipur Kashmir terror attack 2021, Dima Hasao Assam terror attack 2021, Poonch Kashmir 2022 आणि 23मध्ये सुद्धा हल्ले झालेले आहेत. आणि काश्मीरी पंडित हे जे आत्ता मारले गेले गेल्या 2 वर्षापूर्वी टेररिस्टच्या अटॅक्समध्ये, त्यावेळेला जेव्हा राजकारण सुरू झालं काश्मीरी फाईलचं, ते कोणी मारले? काश्मीरी पंडित का त्यांनी का स्वतःहून स्वतःवर अटॅक करून घेतला का? ते टेररिस्ट अटॅक नव्हते का? काश्मीरी पंडितांना जे काय उरले सुरलेले आहेत त्यांनाही हाकललं गेलं तिथून. कोण होते हे? तर हे जरा भाजपाने आता शुद्धीवर यावं, भाजपाच्या कार्यकर्त्यांनी शुद्धीवर यावं की हे खोटं काय पसरवता आहात बा तुम्ही? जे झालेलं आहे त्याला झालं नाही म्हणून तुम्ही सांगताय. बालाकोटची राजनीती करताय. बालाकोटवर आता नवीन पेपर्स पुढे येत आहेत संशोधनात्मक, ज्यांनी डिटेल अभ्यास करून सांगितलं आहे की बालाकोटमध्ये आपल्या सैन्याचं, एअरफोर्सचं राजनीतीचा प्रोपोगंडा पसरवण्यासाठी उपयोग करण्यात आला.
तर हा मोठा डिटेल अभ्यास आहे, मी ट्विटरवर टाकलेला आहे तो पेपर डिटेलमध्ये. त्यावेळेला पाकिस्तानच्या साईडला सुद्धा पत्रकार गेले, संशोधन झालं, सॅटेलाईट इमेजेस चेक केल्या गेल्या आणि ज्या पद्धतीने आपल्या सरकारने क्लेम केलं त्या पद्धतीचं कुठलंही तिथे अतिरेकी बेस मारले गेले नाहीत. हा अभ्यास आता पुढे येतो आहे. मात्र या नावावर म्हणजे पुलवामामध्ये RDX कुठून आलं त्याचा तपास नाही, पुलवामाच्या शहीदांच्या कुटुंबियांना मदत नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचं बघत नाही आहे. त्या पुलवामाच्या दिवशी 7 वाजेपर्यंत शूटिंग करत होते आणि त्याच्यावर त्यांनी हे असं आर्मीचं आणि एअरफोर्सचं नाव घेऊन एक मोठं मीडियाला हाताशी धरून राजनीतिक प्रोपोगंडा केला आणि त्याच्या नावाने पाकिस्तान में घुसके मारा, पाकिस्तान में घुसके मारा नावाने, शहीदांच्या नावाने वोट मागितले 2019ला. 2019ला लोकांनी वोट देखील दिले. कुठलीच गरज नव्हती नरेंद्र मोदींना पुन्हा निवडण्याचं, काहीच कारण नव्हतं. पुलवामाच्या नावावर निवडून आणलं त्यांनी स्वतःला आणि आता पुन्हा 2024 आलं तर आता खोटं सांगतायत त्याच अतिरेकी हल्ल्यांवर. लाज वाटली पाहिजे या अशा पक्षांना आणि अशा नेत्यांना की या अतिरेकी कारवाया किंवा जे शहीद होतात लोक, सैन्याचे ऑपरेशन्स यांच्या नावाची राजनीती करून मत मागतात आणि त्या शहीद का मेले, 2001 तो जो हल्ला झाला 2019 इलेक्शनच्या आधी पुलवामाचा, त्याच्यात RDX कुठून आलं, त्याला रिस्पॉन्सिबल कोण आहे, त्याचा कुठलाही तपास केलेला नाही, त्याची राजनीती केली आणि आता पुन्हा वर तोंड करून राजनीती करायला आले. अशा निर्लज्ज राजनीती करणाऱ्या लोकांना घरी पाठवलं पाहिजे असं माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.